आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील आडगाव पोलीस ठाणे हद्दीत स्पॉट अँड सर्च हा उपक्रम सुरू होता. रात्री 2:30 वाजेच्या सुमारास आडगाव CR mobile police अंमलदार बाळकृष्ण पवार, भाऊराव गांगुर्डे हे सेवा बजावत असताना तेव्हा अचानक लाल रंगाची मारुती या वाहनाने पोलिसांच्या तपासणीला नकार देत त्यांच्या अंगावर वाहन घालविण्याचा प्रयत्न केला व तेथून सुसाट वेगाने वाहन निघून गेले. पोलिसांनी प्रसंगावधान राखत आपला जीव वाचविला आणि तात्काळ नियंत्रण कक्षास ही माहिती दिली. तात्काळ नियंत्रण कक्षाने इतर विभागांशी संपर्क साधून माहिती दिल्यानंतर 8 पोलीस वाहनांची टीम तयार झाली. आडगाव पोलीस ठाणे हद्दीत 2 ते 3 तासांचा पाठलाग करत आरोपीच्या वाहनास पकडले. या दरम्यान आरोपींनी पोलिसांच्या 4 वाहनांना धडक दिली. वाहनांची झडती घेतल्यानंतर 15 लाख रुपये किमतीचा 25 किलो गांजा त्यात सापडला. वाहनात एकूण 5 जण होते. 4 जण अंधाराचा फायदा घेऊन फरार झाले. एक जण पोलिसांच्या हाती लागला असून आडगाव पोलीस ठाण्यात त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.